आणि विधानसभेला आपण महायुतीच्या तर्फे लढणार आहोत. आपल्याकडं पक्ष आणि चिन्ह आहे. आपल्याला त्याच्या संदर्भामध्ये तुमच्या मनात येईल की जिल्हा परिषद, तालुका पंचायत, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतीचं काय? पूर्वी काँग्रेसच्या बरोबर आपली आघाडी असताना जी परिस्थिती होती ती राहील. त्या त्या जिल्ह्यातल्या शहरातल्या लोकांनी ठरवायचं की तुम्हाला युती करायची, तुम्हाला एकट्याच्या ताकदीवर तुम्ही निवडून याल अशी खात्री असेल तर करू नका. तुम्हाला वाटलं की मताची विभागणी न होता आपल्याला युती केली पाहिजे तर करा. हे अशा पद्धतीचं आहे. तेव्हा तिथं आपलं आपलं काम चालूच ठेवायचं. इलेक्शन सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तानाजीराव खाडे इलेक्शन लागलं, हे फक्त बारीक होत जरा फार जाड होत चाललं. त्याच्यामध्ये त्या इलेक्शन सुप्रीम कोर्टात मॅटर आहे, ते पण का गेले हे सांगतो. मीच त्यावेळेस सरकारमध्ये होतो. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि सर्वसाधारणला सगळ्यांना आरक्षित जागा होत्या, ओबीसीच्या जागा काढल्या होत्या. ओबीसीमध्ये देखील मोठा घटक आहे, त्यांना लोकप्रतिनिधीपासून वंचित ठेवणं आम्हाला योग्य वाटलं नाही, म्हणून आम्ही कायदा केला, म्हणून आम्ही अध्यादेश काढला, हायकोर्टात गेलो, काही लोक सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टामध्ये सध्या तानाजी मॅटर चालू आहे. शेवटी आपल्यामधली घटना अशी आहे की आम्ही आमचं काम करायचं कायदेमंडळाने, पत्रकारांनी त्यांचा स्तंभ सांभाळण्याचं काम करायचं, न्यायव्यवस्थेने सगळ्या देशातल्या जनतेला न्याय देण्याचं काम करायचं आणि नेव्ही, मिलिटरी आणि त्या बाबतीमध्ये एअरफोर्स यांनी आपलं संरक्षण करण्याचं काम, आपल्या भारत मातेचं रक्षण करण्याचं काम, आपली सीमा सुरक्षित ठेवण्याचं काम ते त्या ठिकाणी करायचं. काही काही लोक आज म्हणजे नरेंद्र मोदी साहेब तर एवढं काम करतात की आजपर्यंत 9 वर्षात कधी सुट्टी घेतली आणि मोदी साहेब कुठंतरी सुट्टीला गेले कधी ऐकले? दिवाळीला देखील बॉर्डरवर जातात आणि सैनिकांच्या मध्ये दिवाळी साजरी करतात. आपण तरी आपले सण एकमेकामध्ये साजरे करतो. सांगायचं तात्पर्य की एखाद्या व्यक्तीने एखाद्या गोष्टीला वाहून घेतल्यानंतर समाजाने देखील त्यांना भरभक्कम पाठिंबा दिला पाहिजे, कारण त्याच्यातनं आपल्या 140 कोटी भारताचं त्या ठिकाणी कौतुक होतं.